तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपलाच जो व्हिडिओ आहे हा फुल पान कडक झालेलाच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फरक बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबतच मित्रांनो या व्हिडिओमध्ये जे काही आपण शेक इफेक्ट मटेरियल आणि बीटमार्क सॉन्ग हे जे वापरलेलं आहे हे सर्व आपल्या वेबसाईटवर मिळणार आहे. वेबसाईट खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ती जाऊन एक वेळेस डाउनलोड करून घ्या. चला तर मित्रांनो जरा वेळ घालता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघून घ्या आणि एडिटिंग कसं करायचं ते मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
aavdel mala.
ek साजणी लावतो जीवा तुझाच गोडवा.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जे आहे इथून आलेलो आहोत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, सिम्पली आपलं जे alight Motion ॲप आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ओपन करून घेतल्याच्या नंतर मी तुम्हाला बीटमार्क सॉन्ग, शेक इफेक्ट आणि प्लस मटेरियल हे सर्व आपल्या वेबसाईट दिले आहे, ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड करून घेतल्याच्या नंतर इथं सुरुवातीला मग S K creation beatmark song इथं ओपन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला जे आहे इथून काहीसं दिसून जाणार आहे. त्यानंतर ग्रुप वन दिसत आहे मित्रांनो, त्यावर तुम्हाला क्लिक करून इथं मित्रांनो एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत तुम्हाला एक मित्रांनो पी एन जी म्हणजे आपले टेक्स्टचा दोन्ही पण काय एवढा विषय नाही, फक्त इमोजी आणि टेक्स्ट खाली तुम्हाला लिहिलेलं दिलं आहे. परत ते टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे chalel tula वरती. त्यानंतर इथं एडिट टेक्स्टवरती क्लिक करून इथं खाली तुम्हाला एक बाण दिसत आहे, त्या बाणावरती क्लिक करून व्ह्यूज ऑल फॉन्ट करायचं आहे. जर तुम्हाला तो फॉन्ट जर पसंत नसेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ह्याच्यामध्ये जो आहे कोणताही पण फॉन्ट ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर थोडंसं अशा प्रकारे बॅक यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण दोन ग्रुप दिलेले आहेत. एक एक ग्रुप जो आहे सुरुवातीला जो आहे आपल्याला chalel tula, आणि दुसरा ग्रुप जो आहे aavdel mala. हा मित्रांनो दोन्ही ग्रुप आहे, ज्यामध्ये तुम्हाला चेंज करायचा असेल तर दोन्ही पण ग्रुप तुम्ही व्यवस्थित जे आहे ते चेंज करून घ्यायचे आहेत आणि सामानसुद्धा चेंज करून घ्या एकसारखे. त्यानंतर तुम्हाला यायचं आहे ग्रुप अँड मास्क वनवरती. त्यानंतर ग्रुप अँड मास्क वनवरती क्लिक करायचं आहे. इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्यानंतर खाली तुम्हाला स्क्रीनशॉट नावाचं एक आयकॉन दिसत आहे, सिम्पली त्यावरती क्लिक करून म्हणजे आपला लोगोवरती क्लिक करायचं आहे. याचं कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. परत ते एक स्टार्समध्ये चौकोनमध्ये स्टार आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करून तुमचे जे काही फोटो असेल ते मी तो फोटो ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता मी जर ह्याच्यामध्ये जे आहे इथून ठराविक हा फोटो ॲड करून घेतला तर हा फोटो इथून ॲड करून घ्यायचा आहे. थोडंसं बॅक यायचं आहे. तर अशा वेळी बॅक आल्याच्यानंतर परत तुम्हाला यायचं आहे करेक्ट दो डबल बीट जा जात म्हणजे आपलं जे चालू होते ते यायचं आहे नऊ पॉईंट सॉरी दोन पॉईंट अठरा सेकंदजवळ. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं, जो आपण सुरुवातीला इमेज ॲड केलेला आहे मित्रांनो ह्याच्यावरती तो तिथे मी इमेज ॲड करून घ्यायचा आहे, तिची लेअर पुढच्या बीट पण वाढवून आणि हा इमेज हा तुम्हाला पूर्ण खाली त्याला आणून ठेवायचा आहे. अशा प्रकारे बघू शकता जो बॅकग्राऊंड इमेज आहे तोच मित्रांनो तुम्हाला इमेज होता पुढं आला पाहिजे. त्यानंतर इमेजवरती क्लिक करून तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्प्रेशन एरिया करायचा आहे. ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीमध्ये जायचं, त्याचा ब्राईटनेस पूर्णपणे अशा वेळी कमी करायचा आहे, एक तीस ते पस्तीसच्या दरम्यान ठेवायचा आहे.
थोडं बॅक यायचं आहे. त्यानंतर परत ग्रुप अँड मास्क वनवरती क्लिक करायचं आहे पुढच्या. त्यानंतर इथं फिल सॉरी इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत आपल्या लोगोवरती क्लिक करून कलर अँड कॉम्बिनेशनमध्ये जाऊन परत पुढचा इमेज आपण अशा वेळेस सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा वेळेस सर्व इमेज आपले ॲड करून घेतल्याच्या नंतर इथून व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहे. जो आपण बॅकग्राऊंडला इमेज लागला तोच मित्रांनो इमेज होता पुढं आला पाहिजे. त्यानंतर मग काय करा, पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथे मीडियामध्ये गेल्याच्यानंतर आणि तुमचा जो काय फोटो असेल ॲड करून घ्यायचा आहे. इझिली मित्रांनो तुम्हाला दोन पॉईंट अठरा सेकंद अशा वाढवता आणायचे आहे. ते तीन डॉटवरती क्लिक करून याला फिल्म कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे फिल्म कॉम्पोजिशन एरिया केल्याच्यानंतर परत इमेजवरती क्लिक करून हा इमेज तुम्हाला पूर्णपणे खाली लास्टला ठेवायचा आहे, सॉंगच्यावरती अशा प्रकारे आणायचा आहे. त्यांना परत आपली इमेजवरती क्लिक करून ते ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीमध्ये जायचं, ब्राईटनेस पूर्णपणे आपल्याला कमी करायचं आहे. दहा ते पंधरा ठेवायचं तुमच्या फोटोच्यानुसार. मी फोटो तुमचा ब्राईटनेस जर जास्तच असेल तर अजून तुम्ही कमी करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला परत थोडं बॅक यायचं, इथे शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. SK Creation तुम्हाला दिसत आहे सिम्पली, त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचं आहे, थोडं बॅक यायचं आहे आणि परत आपले जे इथे बिटमाउसामध्ये यायचं आहे. बिटमाउसामध्ये आता आल्याच्यानंतर इथे मित्रांनो जेवढे आपले टेक्स्ट आहे त्या सर्व टेक्स्टना हा जो इफेक्ट आहे इथून एक एक करून अशा प्रकारचे पेस्ट करून घ्यायचं आहे. तर पेस्ट कसा करायचा तुम्हाला माहितीच आहे. तर आपल्याला टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. टेक्स्टवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे इफेक्ट्समध्ये जाऊन तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरिया करायचा आहे. त्यानंतर परत तुम्हाला इथं ग्लोमध्ये जायचं आहे, खाली कलरमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला जो काही कलर आवडेल तुम्ही तुमच्या हिशोबाने कलर चूज प्रत्येकाचा बदलून घ्यायचा आहे. सुरुवातीला जो आपण कलर दिला तो जरी ठेवला तरी चालेल किंवा प्रत्येक कलर जो आहे तो व्यवस्थित तुम्ही बदलून घ्या. जर तुम्हाला कलर दुसरा पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कलर तुम्ही चेंज करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी अशा वेळी लाल, त्यानंतर निळा आणि आपला काळा अशा प्रकारे व्यवस्थित कलर जे आहे पांढरा इथून व्यवस्थित सेट करून घेतलेले आहेत. त्यानंतर पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचा इन्स्टा युट्यूबचा जो काही लोगो असेल लोगो ॲड करून इथे मित्रांनो अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. इजिला पूर्ण व्हिडिओ ती घेऊन वन ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. थोडासा अशा वेळी लहान करून जिथं आपल्याला सेट करायचं तुम्ही अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्याच्यानंतर परत तुम्हाला थोडं बॅक यायचं, आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक इमेज तुम्हाला दिलेला आहे कॅडीचा, त्यावर कॅडीवरती इमेजवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला परत एकदा कॉपी करायचा आहे, थोडं बॅक करून परत जे आहे आपल्या बिटमाउसामध्ये यायचं आहे. आता बिटमाउसामध्ये आल्याच्यानंतर आता जेवढं ग्रुप अँड मास्क वन आहेत मित्रांनो आपले, या सर्व ग्रुप अँड मास्क वनला हा जो इफेक्ट आहे इथून एक एक करून अशा वेळी पेस्ट करून घ्यायचं. जास्त एक ग्रुप अँड मास्क वन आहे मित्रांनो, फक्त आपले चार आहेत. तिथून अशा वेळी व्यवस्थित पेस्ट करून घेतल्याच्यानंतर परत तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आणि वरती सेटिंग्स आलं चेअरचं आयकन दिसत आहे त्यावरती क्लिक करून तिथून तुमचा जो काय व्हिडिओ असेल ते एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रति व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.